हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आजचा हा आपला व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून 1997 नंतर पुन्हा एकदा आपले सगळे मित्र आणि शिक्षक एकत्र भेटणार आहोत. सांताक्रूजमधल्या विहार हॉटेलच्या हॉलमध्ये 1997 बॅचचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
विद्यार्थी आहेत. सर्वप्रथम चरणपूजन या कार्यक्रमाने आपली सुरुवात होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की त्यांनी उभे राहावे आणि या चरणपूजेमध्ये आपला सहभाग दर्शवावा. सर्वांनी या आजच्या सुवर्ण दिवसाचे आज आपण महत्व जाणणे फार गरजेचे आहे. आई वडील आपल्याला घडवतात, परंतु आपल्याला विद्यार्थी दशेपासून कोणत्या क्षेत्रामध्ये कार्य करायचं हे महान कार्य या शिक्षणाच्या सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतो, या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार व्हा.
कारण ज्या ज्या वेळेला आपण कोणत्या क्षेत्रात कार्य करतो तर सर्वप्रथम या विद्यार्थ्याला कोणत्या गुरुने घडवलेलं आहे हे बघावं लागतं.
तुम्ही झलकच लागू दिली नाही.
1997 राजा रामदेव पोद्दार शाळा मराठी माध्यम आयोजित गुरुपौर्णिमा यासाठी उपस्थित सर्व शिक्षक वर्गाचे विद्यार्थी मित्राचे हार्दिक स्वागत.
झालं, मुलांना कामाला लावलं ते करतात ना. आता करायला.
कृपया लक्ष असू द्या. चरण पूजेचा हा संकल्प विधी संपन्न झालेला आहे.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
जवळपास 27 एक वर्षानंतर आपण एकत्र येतोय, ज्यांनी आपल्याला इतिहास सांगितला, मराठी व्याकरण सांगितलं, गणित वळते, त्यामुळे कोणीही चुकीचा अर्थ घेऊ नये. स्थानपन्न आसनस्थ व्हा. मला क्षमा करावी, माझा मराठी इतकं छान नाहीये. या सर्वांनी शांत राखा, शांतता राखा. किरण शिंदे, अमित भगत बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या. या कार्यक्रमासाठी आपण जो वेळ घेतलेला आहे त्या वेळेच्या नुसार आपल्याला कार्यक्रम संपन्न करायचा.
Hello hello, thank you साहेब, खूप खूप आभार. पहिलं तर तू बोललास की टोपण नाव कोणाला माहिती आहे की नाही माहिती नाही.
की आम्हाला मुलांच्या हातामध्ये जबरदस्ती मोबाईल द्यावा लागला. त्याचं कारण कोणी घराबाहेर.
गिरीश आंगणे. सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या मी ओके सॉरी. सध्या मी ॲज अ एका इंजिनिअरिंग कंपनीमध्ये as a MEP design service.
खरंच वेगळंच वाटतंय मला इथे येऊन. मी एक्सपेक्ट नाही केलं होतं हे सर्व मिळवून देण्यामध्ये. फक्त शिक्षक नाही, माझे मित्र नाही, ऑर्गनायझर नाही, सगळी जण तीच लोक आहेत जी 97 मध्ये अजूनही आहेत असं अजूनही. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे मोठी तांबोळी मॅडम.
ह्यातलं तुला फक्त 25 ते 50%च आहे. बाकीचं जे तुझं रेग्युलर लाईफमध्ये तुला डे टू डे जे फेस करायचं आहे ते पूर्णपणे वेगळं आहे. तेव्हा तुला कळेल. आत्ताच ते ज्ञान घे. आत्ताच आपल्या मुलांना मेन म्हणजे आपल्या घरात कोण ना कोण मोठा पाहिजे. आपण म्हणजे आता सध्याचं कल्चर असं आहे की आई वडील सुद्धा कामाला जातात, मग कोण घरात मोठा माणूस नसतं. मग आपल्या मुलांना थोडा थोडा वेळ द्या. आज शाळेत आल्यावर बाबा काय शिकवलं, काय झालं, टीचर काय बोलली, तुला कुठे काय प्रॉब्लेम आहे का, असं म्हणजे थोडा वेळ द्या. थोडा वेळ काढून मुलांकडे लक्ष द्या. सगळेच करत असतील असं नाहीये, पण काही काही करतात सुद्धा पालक, प्रत्येकाचं लक्ष सुद्धा असतं.
ते उशीर आली आहे त्यामुळे हिला घे.
नाही ना, पुढच्या वर्षी ना आता फक्त याच्यामध्ये काय करा, नाही नाही नाही, कसं आहे ते रात्रभर 2 वाजेपर्यंत ना चॅटिंग करत जाऊ नका, आम्हाला त्रास होतो. हा, नाही नाही, कधी क्लायंटची मेसेज आला ना काय अजून 2 वाजेपर्यंत चॅटिंग करत असतात.
शाळेच्या जुन्या आठवणी शेअर करता करता दिवस कधी संपला कळलंच नाही आणि आता सर्व मित्रांची रजा घेण्याची वेळ आली. या सगळ्यांना पुन्हा कधी भेटणार या विचाराने मन भरून आलं होतं. पण एक समाधान नक्की होतं की हे अविस्मरणीय आणि कोणत्याही तराजूत न तोलता येणारे सुवर्णक्षण आम्ही आमच्या हृदयात साठवून इथून जाणार होतो. सध्याच्या धकाधकीच्या काळात विस्मरणास गेलेले शाळेचे ते क्षण पुन्हा एकदा जगता आले आणि हे सगळं शक्य झालं आपल्या आयोजकांमुळे. तेव्हा सर्व आयोजक टीमचे मनपूर्वक आभार.